चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, काय असतं ना, आपल्या घरात आपल्याला खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जसं एखादी गोष्ट झाली नाही, मनासारखी गोष्ट घडली नाही किंवा काही कारण नसताना घरात थोडे छोटे मोठे वाद झाले किंवा मुलांची प्रगतीच्या वेळेस आपल्याला बरेचसे मार्ग दिसतात, पण शेवटच्या मार्गावर जाऊस तर ती गोष्ट संपून जाते, तिथेच थांबून जाते. बरेचसे असे कोर्ट केस चालू असतात किंवा अशा काही गोष्टी चालू असतात, कुठेतरी आपल्याला प्रतिस्पर्धेला जायचं असतं, पण अशा वेळेस काय होतं ना, काही ठिकाणी एका लेवलला जाऊन ती गोष्ट तिथेच थांबून जाते, ती पुढे जात नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरातली कामं करायला आपल्या आपल्याला जसं घरातल्या हाऊसवाईफ ज्या आहेत त्यांना सांगते, कितीही त्या उत्सुक असू द्या, कितीही त्यांचं व्यवस्थित असू द्या, पण एक काळानंतर त्यांना खूप असा आळस यायला लागतो, चिडचिड होते, कटकट होते, घरात काही कारणानिमित्त वाद होत असतात, भावाभावांचं पटत नाही, भाऊ बहिणींचं पटत नाही, जावाजावांचं पटत नाही, अशा खूप काही गोष्टी आपल्या घरात घडत असतात. क्षुल्लक कारणांमध्ये वेगळ्या गोष्टी घडतात आणि त्या आपल्याला त्रासदायक होतात एका लिमिटनंतर. पण त्या त्यासाठी आपण खूप काही गोष्टी करतो, छोटे मोठे, हे करा ते करा, हा उपाय कर, तो उपाय कर, या पौर्णिमेला हे कर, ते व्रत कर, असं भरपूर काही करतो. पण तरीसुद्धा आपण म्हणतो की आपल्याला का स्वामी प्रचिती दाखवत नाही, आपल्याला का गुरुदत्त महाराज आपल्याला आपल्या मनासारखं घडू देत नाही. तर शेवटी ही कुठेतरी कर्माची फळे मागच्या जन्माची किंवा ह्या जन्माची असतातच. पण त्याचबरोबर तुम्हाला ह्या जन्मात जर का काही ना काही तुमच्या बघा तुमच्या दिवसभरात ज्या काही गोष्टी घडत असतील, ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असतील, जिथे कोणतंही नातं असू दे, नवरा बायकोचं नातं असू दे, सासू सुनेचं नातं असू दे, भावा बहिणीचं नातं असू दे, कुठल्याही प्रकारचं नातं असू दे, त्या नात्यांमध्ये व्यवस्थित गोडवा राहावं, व्यवस्थित घरातली कामं व्हावी, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मार्गाने चालत राहावं, आपल्या स्पर्धांमध्ये आपण व्यवस्थित एका लेवल म्हणजे भलेही आपण म्हणू की जाऊ दे मला पूर्ण उंच शिखर नको गाठायला, पण मला एका लेवलपर्यंत जाऊन मला त्यातनं काहीतरी मार्ग दिसावं असं मला जर का घडून द्यायचं असेल तर काही सोप्या गोष्टी तुम्हाला तुमच्या घरात करायच्या असतात. त्यामध्ये तुम्हाला कोणतेही उपाय केले नाही केले तरीही चालेल. बघा, मी तर या मनातली आहे, कारण मी स्वतः असं करते की एखादा उपाय म्हणजे इथं हा दिवा लावा, इथे ते करा, इथे हे करा, मार मान्य आहे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा फरक करतात. पण तुम्हाला सांगते, आपल्यासारख्या ज्यांना जॉब आहे, ज्यांना काही कामं आहेत, ज्यांना बाकीचे सुद्धा मानसिक त्रास आहे, त्यांना ह्या गोष्टी जमत नाही. एकत्र कुटुंबात राहणाऱ्यामध्ये दहा जणांचे दहा डोकी असतात, तो कोणता काय विचार करेल हे आपण काहीच सांगू शकत नाही. त्यामुळे आपल्याला कसं कशा पद्धतीने आपल्या मागची जी इडापिडा आहे, आपल्या मागचे जे त्रास आहे, आपल्या मागच्या ज्या गोष्टी आहे त्या संपून टाकायच्या असतील तर तुम्हाला खूप छोट्या गोष्टी केल्या, साधारण बेसिक गोष्टी जर का केल्या तरीसुद्धा तुम्हाला खरंच खरंच खूप फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, खूप बेसिक गोष्टी मी सांगते बघा. सगळ्यात महत्त्वाचं, घर चालवणारी म्हणजे घरातली स्त्री असते. घर चालवणारी घरातली स्त्री, तिने सर्वात पहिले, भलेही ती जॉब करणारी का असू दे, मी माझ्या स्वतःवरनं सांगते, मी स्वतः जॉब करते, पण भलेही ती जॉब करणारी का असू दे, पण आपलं घर आहे, आपल्या घरातल्या गोष्टी आहेत, त्यामुळे तिथे लक्ष देणं गरजेचं आहे. सॅटर्डे संडे तुमच्याकडे असतो, संडे असतो, सकाळ असते, संध्याकाळ असते, त्यामुळे चोवीस तास सगळ्यांना पुरत नाही, मान्य आहे, पण त्यातनंही आपल्याला वेळ काढायचा असतो. मग नक्की अशा कोणत्या गोष्टी करायच्या, अशा काय आहे बघा. हे सगळं कारण सांगण्याचा मागचा हेतू माझा असा आहे की सगळ्यांच्या जीवनात काही ना काही थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात, पण त्यांना त्यांना कसं आपण मागे टाकायचं, त्यातनं कसं बाहेर पडायचं हे खूप महत्त्वाचं आहे. क्षुल्लक गोष्टी केल्या तरी चालेल. नाही जॉब करणाऱ्या लोकांना पारायण करणं जमत नाही, नाही जॉब करणाऱ्या लोकांना एखादी पूजा व्रत काही करणं जमत नाही आहे, असू द्या, काहीही हरकत नाही आहे. पण महत्त्वाचं हे आहे की तुम्ही किती श्रद्धाभक्तीने छोटीशी जरी सेवा करत असाल ना, ती कशी करावी. त्यासाठी तुम्हाला खूप छोट्या गोष्टी करायच्या आहे. तुमच्या घरात जर का स्वामींची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल किंवा दत्तगुरूंची मूर्ती किंवा दत्तगुरूंचा फोटो असेल, तर तुम्हाला खूप एक महत्त्वाची सगळ्यात प्रभावी सेवा, सगळ्यात प्रभावी सेवा, सगळ्यात प्रभावी गोष्ट मी तुम्हाला सांगते ती काय करायची आहे. जेव्हा कधी तुम्ही सकाळी अंघोळ करून बाहेर येता ना, जेव्हा कधी अंघोळ करून तुम्ही बाहेर येता, तुमचं व्यवस्थित सगळं आवरून घेता, त्यानंतर देवासमोर जेव्हा तुम्ही दिवाबत्ती वगैरे करायला जाता, हात जोडायला जाता, त्यावेळेस फक्त दिवसातले पाच मिनिटं काढा, फक्त पाच मिनिटं काढा. त्या पाच मिनिटात तुम्हाला श्री गुरुदेव दत्त ह्याची एक माळ करायची आहे. बरं, तुम्हाला माळ घेऊन जपायला वेळ नसेल तर मोजून टायमर लावून, टायमर न लावता तुम्ही फक्त मोजून घड्याळात पाच, म्हणजे समजा सात वाजता तुम्ही बसले तर सात पाच सात सहा पर्यंत, पण सारखं एकदा बसलं ना की मो लगेच घड्याळाकडे बघायचं नाही. एक स्वतःला आपल्याला माहिती आहे किती वाजता पाच मिनिटापर्यंत होणार आहे, किंवा छोटासा टायमर लावला बारीक आवाजातला तरीही चालेल. पाच ते दहा मिनिटं तुम्हाला ही गोष्ट करायचीच आहे. पाच मिनिटामध्ये तुमची एक माळ होणारच आहे. त्यामध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला सांगते, गुरुदेव दत्तांच्या नावामध्ये इतका प्रभाव आहे, इतका प्रभाव आहे की तुमच्या मागची जेवढी काही इडापिडा असेल, जेवढी काही म्हणजे जेवढे काही त्रास असतील ते सगळे संपून जातील, नष्ट होतील, संकट तुमच्या समोर येणार नाही. छोटे मोठे बारीक निरीक कष्ट कोणाला करावे लागत नाही, कोणाला त्रास भोगावा लागत नाही, पण तो त्रास कमी होण्यासाठी, आळस कमी होण्यासाठी, तुमच्या मनातली इच्छा जी आहे ती दृढ होण्यासाठी महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला एक माळ ती जपायची आहे. देवासमोर दिवा लावायचा आहे, उदबत्ती धूपबत्ती जे काही तुम्ही लावत असाल ते लावायचं आहे. त्या धूपबत्तीची उदबत्तीची जी काही राख असेल ती तुम्हाला साठवायची आहे. ती लावल्यानंतर तुम्हाला ते म्हणायचं आहे, कारण त्यामध्ये त्याचा उच्चार होतो. त्याचबरोबर एक छोट्या पेलामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे, त्या पाण्यामध्ये सुद्धा त्याचा प्रभाव होतो. तर तुम्हाला त्यातलं सगळं जे पाणी आहे ते सगळं पाणी तुमच्या घरातल्या सगळ्यांना तीर्थ म्हणून, प्रसाद म्हणून द्यायचं आहे. त्यानंतर थोडं पाणी घरातल्या चारी कोपऱ्यात शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी जे आहे ते तुम्ही सगळ्या घरांमध्ये सगळ्यांना वाटून टाका. कुठेही फेकून देऊ नका, झाडात टाकू नका, ते फक्त आणि फक्त तुम्हाला ग्रहण करायचं आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी काही तुम तुम्ही मंत्र म्हणताना तुम्ही जेव्हा काही मंत्र म्हणताय किंवा जेव्हा काही सेवा करताय तेव्हा तुम्ही ते पाच मिनिटाच्या वेळेस जेव्हा काही धूपबत्ती किंवा उदबत्तीची जी राख खाली जमलेली असेल, जी काही जी काही आपण म्हणतो ना ऊद समजा म्हणत असो, तर ते जे काही जमेल ती तुम्हाला घ्यायची आहे. ती तुम्हाला उदी म्हणून तुमच्या हातात घ्यायची आहे. गुरुदत्तांचं नाव, स्वामींचं नाव जे काही असेल ते नाव घ्यायचं आहे आणि तुमच्या घरातल्या चारी कोपऱ्यांमध्ये थोडं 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 फुंकून द्यायचं आहे. हे केल्याने तुमच्या घरातली जेवढ्या प्रकारची निगेटिव्हिटी आहे ती सगळी संपून जाईल. बघा, यामागे कुठल्याही अंधश्रद्धेचा भाग नाही आहे, पण जसं आपण म्हणतो स्वामी आहेत तसेच एखाद जसं आपण म्हणतो मॅथमॅटिक्समध्ये प्लस आहे तर मायनस पण आहेच ना, त्यामुळे त्या प्रकारे जिथे पॉझिटिव्ह एनर्जी आहे तिथे निगेटिव्ह एनर्जीसुद्धा असतात. तेच फक्त आपल्याला दिसत नाही का तर आपल्याला फक्त त्याचा त्रास होतो. काय होतं ना, सगळ्यांच्या ह्याच्यात कष्ट असतात. मला बऱ्याचशा जणांनी म्हणजे एक दोन मला मला शक्यतो आता मला जे काही कमेंट्स येतात त्यामध्ये मला खरंच खूप छान छान कमेंट्स येतात. त्यामध्ये मला एक जणांनी विचारलं, एक जणांनी सांगितलं की अरे हे सुपरस्टिशियस थिंग आहे. सुपरस्टिशियस म्हणजे अंधश्रद्धा आहे. बघा, ज्याची त्याची श्रद्धा असते. तुम्हाला तुमच्या घरात जर का बदल जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही हे करा. छोटीशी सेवा आहे, दत्तगुरूंची सेवा आहे. दोन उदबत्ती लावा, दत्त महाराजांचं स्मरण करा, स्मरण झालं की आरती करा, त्यानंतर पाणी ठेवलेलं असेल तर सगळ्यांना घरात द्या, चारी बाजूला शिंपडा. जी ऊद खाली आली असेल तिला चारी कोपऱ्यावर म्हणजे चारी तुमच्या चार दिशेला थोडी थोडी फुंका आणि उरलेली एका डबीत ठेवत राहा. हे तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही करू शकता. एकदा करून बघा, अगदी एकवीस दिवसात तुम्हाला फरक जाणवला नाही ना तर खरंच म्हणजे तुम्हाला काही होणार म्हणजे माझं नाव घ्या तुम्ही, मी स्वतः हे करते. काय होतं ना, आपल्या अंगात जेव्हा आपल्या स्वतःच्या शरीरात पॉझिटिव्हिटी असते ना, सगळं जग आपल्याला पॉझिटिव्ह दिसायला लागतं, सगळ्या गोष्टी आपल्याला पॉझिटिव्ह दिसायला लागतात. त्यामुळे कष्ट करायला सोडू नका. सगळ्यात महत्त्वाचं आहे की फक्त हे का हे उपाय केल्याने सगळं होईल का, नाही. कष्ट करायला, कर्म करायला सोडू नका, कारण त्याच्याशिवाय कुठेच नाही. कारण जिथे कुठे कुठे तुम्हाला असं वाटतंय की मला अजून नशिबाची साथ मिळालेली नाही आहे, ती तुम्हाला लवकरच मिळेल आणि त्यातनं तुम्हाला फायदा लवकरच होईल. त्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्टी नक्की करा, ह्यातनं तुम्हाला फायदा नक्कीच होईल. या गोष्टी केल्यावर ज्या सगळ्या त्रासांपासून हळूहळू मुक्तता होईल, त्या त्याचा जो प्रभाव आहे तो कमी होईल आणि तुम्ही सगळे आनंदात जगाल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. कशी वाटली मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा माहितीमध्ये छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.